छान असं मिक्स झालं आपलं मिश्रण फेटून फेटून. आता याला आपण एकत्र बनवायला घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण डोसा कसा बनवायचा ते बघणार आहे, पण थोडी वेगळ्या प्रोसिजरमध्ये बघणार आहे. जर डोसा बनवायचा असेल तर आपल्याला सकाळीच तांदूळ भिजत घालायला लागतात, मग ते रात्री वाटून दुसऱ्या दिवशी त्याचं बॅटर जेव्हा तयार होतं तेव्हा आपल्याला डोसे बनवायला लागतात. चोवीस तास जवळजवळ लागतात ह्या प्रोसिजरला. तर आज आपण फटाफट रात्रीच भिजत घालून सकाळी कसे डोसे इन्स्टंट बनतील ती रेसिपी बघणार आहे. कधी कधी घाई गडबडीत लक्षात राहत नाही तांदूळ भिजत वगैरे घालणं, आणि मग रात्री आठवतं. मग रात्रीच्या वेळेला आठवल्यावर तेव्हाच पण आपण घालून कसे डोसे बनवू शकतो फटाफट सकाळी, ते आज आपण परफेक्ट प्रमाणात बघणार आहे. काहीच वेगळा असा फरक होत नाही, सेमच बनतात डोसे. चला तर मग डोस्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. एक वाटी तांदूळ घेतलेत, हे गावठी कणी आहेत ते घेतलेत मी. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे तांदूळ असतील ते घ्या. एक वाडगं घेतलं आहे मी हे कणी. त्याच मापाने आपण उडदाची डाळ पण सेम प्रमाणात घ्यायची आहे. आता हे तांदूळ मी आधी एका टोपात ओतून घेते. त्याच मापाने मी उडदाची डाळ घेणार आहे. त्याच वाडग्याच्या मापाने उडदाची डाळ घेतली. हे दोन्ही समप्रमाणात घेऊन मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि रात्रभर याला भिजत ठेवणार आहे. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेते. तीन ते चार वेळा स्वच्छ हे पाणी धुवून घेतलं आहे मी आणि पाणी जास्तच ठेवलं आहे, कारण तांदळाला जरी पाणी नाही लागलं तरी उडदाची डाळीला आपल्याला पाणी लागतं. उडदाची डाळ पाणी शोषून घेते म्हणून त्यात जास्तच पाणी ठेवलं आहे मी. आणि ही एक चमचा मेथी टाकते, मेथीदाणे. आता हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. रात्रभर आपण हे सर्व भिजत घातलेलं तांदूळ आणि उडदाची डाळ छान भिजली आपली. आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. बारीक वाटून घेऊया.
वाटताना आपल्याला ह्यातलंच पाणी घालायचं आहे थोडंसं. असं सर्व वाटून घेते मी. असे छान बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. सर्व वाटून झालं आहे माझं हे मिश्रण. छान असं डाळीच्या चमच्याने आपण ह्याला एकजीव करून हलकं करून घेऊया. थोडं दोन तीन मिनटं आपल्याला हे छान ढवळून घ्यायचं आहे. छान आधी ह्याला हलकं करून घेऊया, नंतर आपल्याला थोडं थोडं घेऊन पाणी घालून थोडं पातळ करायचं बॅटर. हे जरा जास्त घट्ट आहे. छान पाच मिनटं मी फेटून घेतलं आहे. छान पाच मिनटं फेटून घेतलं आहे मी. आता एका भांड्यात थोडंसं काढून घेते मिश्रण. सर्व मिश्रणामध्ये मीठ नाही टाकत आहे मी. बाकीचं झाकून ठेवते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकते, थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही, अर्धा कपच टाकलं आहे. आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हलकं झालं आहे आपलं मिश्रण फेटून फेटून. हे पातळ डोसे करणार आहे मी, त्याच्यासाठी असं एवढं पातळ ठेवलं आहे बॅटर. आता डोसे करायला घेऊया. गॅसवर बेडं ठेवलं आहे, तापलं आहे आपलं बेडं चांगलं. तर थोडंसं पाणी शिंपडून त्याला थंड करायचं आहे. एक चमचा बॅटर घेऊन स्प्रेड करायचं आहे व्यवस्थित.
आपल्या नॉर्मल डोशासारखे येतात तसेच त्याला बबल वगैरे आलेत. तुम्हाला तूप, अमूल बटर काय लावायचं असेल ते वरून सोडायचे. ह्याच्यात तुम्ही कांदा टाकून याचा ओनियन उत्तप्पा पण बनवू शकता. जाड छान लाल झालं आहे. आता याला पलटी करूया. छान क्रिस्पी पण झालं आहे. पेरी पेरी मसाला तुमच्याकडे असेल तो टाकून केलात तरी छान लागतो डोसा. तर झाला आहे, काढून घेऊया. याच्यावर वरून तेल सोडते. अशी आपली डोशाची रेसिपी रेडी आहे, इन्स्टंट आणि पटापट. ग्रीन चटणी वाटली आहे मी, कोथिंबीर, आलं लसूण आणि खोबरं आणि थोडंसं दही टाकलं एक चमचा. गरमागरम चहाबरोबर डोशाची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा मला. सेम तसेच डोसे झाले, एकदम क्रिस्पी. बघू शकता.